नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा मंत्र ऐकणार आहोत जो आयुष्य बदलण्याची शक्ती ठेवतो. manavar taba theva, परिस्थिती आपोआप बदलते. हे वाक्य ऐकायला सोपं आहे, पण त्यातली ताकद तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देऊ शकते. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही समस्या असतात. कधी नोकरीचं टेन्शन, कधी अभ्यासाचं प्रेशर, कधी नात्यांमध्ये मिसअंडरस्टँडिंग, कधी पैसे, कधी आरोग्य. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परिस्थिती कधीच कायमस्वरूपी नसते, पण आपणच तिला कायम समजतो आणि तिथे चूक होते. आपलं मन हा इतका शक्तिशाली आहे की ते जे मानतं तेच आपलं वास्तव बनतं. जर मनात भीती ठेवली तर भीती वाढते. जर मनात नकारात्मक विचार ठेवले तर परिस्थिती आणखी वाईट वाटते. पण जर मन शांत ठेवलं, सकारात्मक ठेवलं तर अगदी मोठी प्रॉब्लेमही छोटी वाटायला लागते. उदाहरण पहा, रात्री काळोख असतो, पण आपल्याला माहिती असतं की सकाळ होणारच, आपण टेन्शन घेत नाही. तसंच आयुष्यातही काळोख आला की घाबरण्याची गरज नाही, फक्त मन स्थिर ठेवा, परिस्थिती बदलतेच. एक छोटं उदाहरण, समजा तुमचा दिवस खराब गेला, राग आला, निराशा आली आणि तुम्ही मनात ठरवलं, बस आज काही चांगलं होणार नाही, तर बाकीचं सगळं खरंच बिघडायला लागतं. त्याच दिवशी तुम्ही मनाला सांगितलं, काही हरकत नाही, हेही जाईल, मी सकारात्मक राहतो, तर बघा तीच परिस्थिती हलकी वाटायला लागते. परिस्थिती बदलत नाही, आपला दृष्टिकोन बदलतो आणि आपण तिला हाताळायला सक्षम होतो. मित्रांनो, परिस्थिती कधीही आपल्या हातात नसते, पण आपली प्रतिक्रिया नेहमी आपल्या हातात असते. लोक काय बोलतात, गोष्टी कशा घडतात, काय अडचणी येतात हे आपण ठरवू शकत नाही, पण त्याला आपण कसं रिस्पॉन्स देतो ते आपण नक्की ठरवू शकतो. यशस्वी माणसं कंट्रोल ऑन माइंड ठेवतात आणि हेच त्यांच्या यशाचं रहस्य असतं. म्हणून लक्षात ठेवा, मन चुकीच्या दिशेला गेलं तर परिस्थिती दुप्पट वाईट दिसते. मन योग्य दिशेला ठेवलं तर परिस्थिती आपोआप चांगली वाटू लागते. जीवनात कितीही वादळं आली, मन शांत ठेवा, तुम्ही मजबूत राहा, परिस्थितीला घाबरू नका. उलट परिस्थितीलाच तुमच्यापुढे नतमस्तक होऊ द्या, कारण मनावर ताबा ठेवणारा माणूस जग जिंकू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून एका प्रेरणादायी कथा व मोटिवेशनसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.